वरणगाव तळवेल भुसावळात मयतांवर सामूहिक अंत्यसंस्कार. नेपाळमधील अपघाताच्या घटनेनं समाजमन झाले सुन्न. वरणगाव येथून अयोध्या आणि तेथून गोरखपूरहून खाजगी बसने नेपाळ येथे देवदर्शनासाठी जात असलेली भाविकांची बस चारशे फूट खोल दरीतील नदीपात्रात पडली. भुसावळ तालुक्यातील पंचवीस भाविकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामध्ये वरणगाव, तळवेल, दर्यापूर, सुकडी, तालुका मुक्ताईनगर आणि भुसावळमधील भाविकांचा समावेश होता. मयतांवर रात्री उशिरा सामूहिक अंत्यसंस्कार करण्यात आले. उर्वरित जखमींवर नेपाळ येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. नेपाळमधील अपघाताच्या घटनेनं संपूर्ण समाजमन सुन्न झालं आहे. अपघातात चार परिवारातील तेरा जणांवर काळाने घाला घातला आहे. त्यात वरणगाव येथील माजी नगरसेविका रोहिणी सुधाकर जावडे, माजी नगरसेवक सुधाकर बळीराम जावळे, नातेवाईक सागर कडू जावळे, विजया कडू जावळे, भारती प्रकाश जावळे अशा पाच जणांचा समावेश आहे. त्यापैकी सुधाकर आणि रोहिणी हे पती पत्नी होते. वरणगाव येथील सरोदे कुटुंबातील संदीप राजाराम सरोदे, पत्नी पल्लवी आणि पुतण्या अनुप हे तिघेही दगावले आहेत. सुलभा पांडुरंग भारंबे, गणेश पांडुरंग भारंबे, मिनल गणेश भारंबे आणि परी गणेश भारंबे हे चार जण, तर तळवेल येथील सुहास प्रभाकर राणे, पत्नी सरला राणे, मुलगी चंदना राणे यांचाही मृत्यू झाला आहे. परिसरात शोक व्यक्त केला जात आहे. आवाज जनतेचा न्यूजकरिता कलीम पायलटसह मी तुषार वाघुर्दे.